नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय, तसेच कापसाचे भाव कधी वाढणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. भारतीय कापूस महामंडळाने सी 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 I हमी दरात कापूस खरेदी करण्याचा निर्णय घेतला असला तरी प्रति क्विंट प्रति एकर तीन ते पाच पॉईंट सहा क्विंटल काप क्विंटल खरेदी करण्याचे ठरवलेले अट कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी जाचक ठरणार आहे. विशेष म्हणजे कापूस खरेदीची ही अट जिल्हानिहाय वेगवेगळी आहे. बाजारात सध्या हमीभावापेक्षा कमी दराने कापूस विकावा लागत आहे. दुसरीकडे सरकारी अटी निकषामुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल किमान एक हजार रुपयांचा तोटा सहन करावा लागणार आहे. अतिवृष्टी, सततचा पाऊस यामुळे राज्यात कापसाचे यंदा मोठे नुकसान झाले आहे. नैसर्गिक आप नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. या बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांना मोठा आधार ठरणारी सी सी आयची कापूस खरेदी अनेक ठिकाणी अद्याप सुरू झालेली नाही. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. केंद्र सरकारने देशभरातील अकरा प्रमुख कापूस उत्पादक राज्यामध्ये पाचशे पन्नास किमान आधारभूत किंमत खरेदी करणारे हे सी सी आयकडून खरेदी केंद्र सुरू कर करण्याचा निर्णय घेतला. कापूस विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवरून नोंदणी करावी लागते. त्यासाठी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनी पडताळणी करण्यासाठी व्हॅलिडेशन कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे विलंब होतो. या पार्श्वभूमीवर सी सी आयने नोंदणीसाठी अकरा एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सी सी आय कापूस खरेदी करताना बारा टक्क्यापेक्षा कमी आर्द्रता असलेला कापूस खरेदी करत असते. मात्र यंदा अतिवृष्टीमुळे कापूस ओलावा झाल्याने राज्यातील निम्म्यापेक्षा जास्त कापसात आर्द्रतेचे प्रमाण अधिक असल्याने या निकषात बसणे अवघड आहे. आठ ते बारा टक्के का ओलावा आणि लांब धागा अशा दर्जाच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपयांचा हमी दर हमी दर निश्चित करण्यात आला आहे. मध्यम धाग्याच्या कापसासाठी सात हजार सातशे दहा रुपये हमीभाव आहे. राज्यात पावसाळी वातावरणामुळे ओलावा साधारणपणे बारा ते वीस टक्क्यांपर्यंत असतो. मात्र सी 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 आय केवळ आठ ते बारा टक्क्यांपर्यंत आर्द्रतेचे कापूसच खरेदी करते. हीच विद्यमान नियमावली आहे. या कठोर निकषामुळे हमीभाव मिळणे कठीण मानले जात आहे. सी सी आय एकरी तीन ते पाच पॉईंट साठ क्विंटल कापूस खरेदी करण्याचा असल्याचे शेतकऱ्यांना उर उरलेला कापूस हमीभावापेक्षा कमी किमतीचा व्यापाऱ्यांना विकावा लागेल. त्यात त्यापुरता कापूस उत्पादकांना मोठा आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. कापसाला हमीभावापेक्षा कमी दर मिळत अस असेल तर सरसकट सर्व कापूस खरेदी करणारी व्यवस्था सरकारने करायला हवी. एकरी खरेदीची मर्यादा घालणे चुकीचे आहे. ज्याप्रमाणे कापूस अधिकार योजना राबविण्यात आली होती ती आता स सी सी आयमार्फत सरकारने राबवावी. शेतकऱ्यांना संपूर्ण कापूस खरेदी करावा, अन्यथा शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागणार आहे, असे विजय जावंधिया शेतकरी नेते यांनी सांगितले आहे. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार चारशे रुपये.
त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली एक हजार छप्पन क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली तीनशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आलेली चारशे तीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली चारशे नऊ क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे लोकल आवक आलेली सहाशे ऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार एकशे सत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे नऊ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तरी शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.